नाही नाही तू खड्डे. हतनूर ग्रामपंचायतची कामे बघा राजा घरामध्ये पाणी घुसलंय या इकडे तुम्हाला दाखवतो या समोर या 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 या.
कॅमेरामॅन पडला.
या बघा या घरामध्ये पाणी बघा ओ ग्रामस्थांनो पुढं व्हा तुमच्या घर दाखवा व्हा पुढं बघा राहत्या घरामध्ये पाणी बघा
हे पहा.
या या पुढं जा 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 समोर जा
या या घरात पहा कसं पसारा भिजलाय या या या
बघा जा जा राहत्या घरामध्ये पाणी
हे इकडे पहा पसारा कसा भिजलाय
सगळ्या घरामध्ये पाणी आहे बघा हे पहा
हे पाणी पहा लाला नाही काढा म्हणून
हे पहा हे पहा कसं आहे पाणी आम्ही किती दिवस झालं इकडे या इकडे इकडे बघा इकडे दाखवा आम्ही किती दिवस झालं ग- आमच्या सदस्यांना ग्रामपंचायतला आणि आमच्या सरपंचांना सगळ्यांना सांगत होतो समोर आम्हाला नाला काढून द्या
हे उभे राह उभे राह बोल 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 ना
हे पहा सांगा अहो हसू नका काय बोलावा काय सांगता
अरे बोल ना
हो ना मग हे नाले काढले नाही त्याला म्हणलं होतं नाला काढ म्हणून.
बन बन अरे बन
सांगा सांगा
हो ना. किती वाढत आहे ना.
बोल ना
हे असे लेकर घेऊन बाहेर उभं राहावं लागायला
हे पोरग भिजायला हो इकडे.
लेकर घेऊन ए ए उभा राह हे लेकर घेऊन आता उभं राहिलो पाण्यामध्ये कसं राहायचं आम्ही जगायचं
या इकडे अजून दाखवतो तुम्हाला या या इकडे ओ, इकडे या
कसं जगायचं
या इकडे अजून दाखवतो इकडे या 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 दाखवतो तुम्हाला या समोर या
हतनूर ग्रामपंचायत.
हे पहा पहा घरांमध्ये पाणी बघा हे पाणी उपसितांना पाणी पाणी हे बघा हे पहा ओ साहेब थोडे बाहेर या बघा पाणी उपसा घरातून बाहेर पाणी उपसा या इकडून इकडनं दाखवतो या या चालता ना हे पा आम्ही गल्ल्यांनी रस्ते करून दे म्हणतो हे बा एवढायला पाणी कमरा एवढायला चालता येईना
नाल्या नाल्या कुठे आहेत नाल्या?
हे पा नाल्या काय नाही नाल्या आणि रोड एकच झाला या हे पा हे असे काम करावं लागतात पाऊस पडल्याच्या नंतर काढून काढून यावं लागतं या अजून दाखवतो.